कितीतरी वेळा दारू पिणाऱ्या दारुड्या लोकांना काय वाटत असतं माहितीये का, की माझे आई वडील काय बोलले नाहीत मी दारू पिलेवर, माझे भाऊ बहीण काय बोलत नाहीत, मी काय आज दारू पितो का? मग माझ्या बायकोला त्रास वाटायची काय गरज आहे दारू पिल्यानंतर? माझ्या लेकरा बाळाला एवढं झोंबायची काय गरज आहे? त्यांना काय घरात कुठलं कमी पडतं का? अहो, त्यांना कमी पडती ती इज्जत, जी बाहेर समाजात इज्जत असते ती कमी पडती. आणि त्यांच्या इज्जतीपेक्षा त्यांना तुमची इज्जत खूप महत्त्वाची असती. त्यांनाही वाटतं की अरे ह्यांना चार माणसात इज्जत भेटली पाहिजे. पण दारू पिणाऱ्या माणसांना लोक तोंडावर गोड बोलतात, पण पाठीमागून हे सगळे नावच ठेवत असतात. कुटुंबाला इज्जत देत नाहीत, बायको लेकरांना इज्जत देत नाहीत, म्हणून ते तुमच्याशी भांडत असतात. आता आईवडिलांचं तुमच्यावर प्रेम असतं, ते प्रेमापोटी फक्त एवढंच म्हणणार, नको रे बाबा दारू पिऊ, दारू चांगली नाही. भाऊ बहीण बी तुम्हाला एवढंच सांगून बघणार की नको रे बाबा दारू पिऊ, दारू चांगली नसते. कारण बहीण एक दोन वेळा सांगणार, तिच्या सासरी निघून जाणार. भाऊ तुम्हाला एक दोन वेळा सांगणार, बोल वाटलं बोलणार, नाही तर बोलणं सोडून देणार. आईवडिलांचा जीव तुटतो, आईवडिलांचं प्रेम असतं, पण प्रेमापोटी ती तुम्हाला धाक लावू शकत नाहीत. पण बायकोला माहीत असतं की अरे जन्मभर काढायचंय आपल्याला ह्याच्यासोबत आणि हा काय ऐकायलाच तयार नाही, म्हणून बायको तुम्हाला नेहमी भांडत असते. दारू पिऊन आलं की नको त्या अपशब्दात तुम्ही बायकोला शिवे देत असताय का, तर बायकोवर तुमचा अधिकार असतो. नको तो त्रास तुम्ही बायकोला देताय, म्हणून बायको तुम्हाला दारू प्यायला रोखठोक करत असते. मान्य आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही तिला पुरवत जरी असलेत, घरात जरी आणून देत असलेत, पण जी पाहिजे ती इज्जत तिला मिळत नसते समाजाकडून, तुमच्याकडून. म्हणून तुमची बायको कुठंतरी तुमच्या परपंचाचं नुकसान झालं तर तुमच्या बायकोच्या आणि लेकराच्या परपंचाचं नुकसान आहे, म्हणून ते तुम्हाला रोखठोक करतात. म्हणून सांगते, बायकोनं तुम्हाला दारू पिण्यासाठी रोखठोक केलं तर तिला त्रास नका देऊ, कुठंतरी तिच्या मनाची थोडी समाधानी करा, ऐका तिचं, कारण तुमच्या परपंचाचं वाटोळं होतंय दारूनं, त्यामुळं.